नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज आहे माघ महिन्यातील पौर्णिमा. या दिवशी स्नान, दान या गोष्टींना जास्त महत्त्व दिलं जातं. तर आज सकाळ सकाळी मस्त लवकरच सगळे देव असे उजळून घेतले छान. आणि मागच्या अमावस्येचा व्हिडिओ टाकलेला होता, त्यामध्ये एका ताईने मला कमेंट केलेली होती की ते जे देवांची जी भांडी आहेत ती स्वच्छ करण्यासाठी म्हणजे लिक्विड दाखवलेलं होतं, ते कुठे मिळतं आणि कोणतं आहे. तर हे धाराचं लिक्विड आहे, ते शिवाजी चौकामध्ये कल्याणला ज्या राहतात ना ताई, त्यांना शिवाजी चौकात ते पूजा भंडाराच्या इथं हे लिक्विड मिळून जातं. 60 ते 70 रुपयामध्ये ते लिक्विड आपल्याला तिथे मिळतं. हे देवाची भांडी त्याच्याने जर स्वच्छ केली ना तर लवकर खराब पण होत नाही आणि छान चकाकी येते. तर देव वगैरे सगळे आपले स्वच्छ करून झालेले होते. त्यानंतरचं काम सर्वात महत्त्वाचं म्हणजे हळदीचं लेपन. तर बाहेरचं सगळं झाडून पुसून उंबरठा स्वच्छ करून हळदीचं लेपन करून घेतलं. ते सुकेपर्यंत मग बाहेर रांगोळी काढून घेतली. दोघं साईडला स्वस्तिक काढून इथे उंबरठ्याला छान रांगोळी काढून घेतली. तोपर्यंत आपलं हळदीचं लेपन पण सुकून झालेलं होतं. मग नंतर उंबरठ्याची पूजा केली. अशा प्रकारे जर करून घेतलं तर खूप प्रसन्न वातावरण वाटतं. मग नंतर त्यानंतर घरात आली आणि मग आधी माठ स्वच्छ करून घेतला आणि चांगल्या पाण्याने भरून घेतला. या सगळ्यांबरोबरच आपल्या घरातल्या सगळ्या वस्तू स्वच्छ करणं देखील खूप महत्त्वाचं असतं. माठ स्वच्छ धुवून त्याच्यात नवीन पाणी भरून घेतलं आणि त्याचबरोबर हे मनी प्लांट लावलेले आहेत, पाण्यात असतात ते, तर मग पाणी खराब होतं, त्यामुळे याचं पण रोज आपलं पाणी बदलावंच लागतं. त्यांना पण असं धुवून वगैरे पाणी चेंज करून घेतलं.
नंतर मग मंदिरातले देव वगैरे व्यवस्थित जागेवर हे करून आधी दिवा लावून घेतला. या उरतणी आहेत. मला एका ताईची कमेंट आली होती की ते कुठून घेतलेले आहेत, तर ह्या पंढरपूरवरून आणलेल्या होत्या मी उरतणी. हे धान्य मी पौर्णिमेच्याच दिवशी याच्यातलं आधीचं धान्य काढून घेते आणि नंतर दुसरं धान्य याच्यात भरून त्याची पूजा वगैरे करून मंदिरात ठेवून देते. त्यानंतर आपले कवड्या असतात मंदिरात किंवा अन्नपूर्णा मातेच्या खाली जी वाटी असते त्याच्यातले तांदूळ हे पण पौर्णिमेच्याच दिवशी बदलते. आधीचे तांदूळ पक्ष्यांना टाकून किंवा आपल्या दळणामध्ये पण टाकले तरी चालतात आणि मग नवीन आपण याच्यात तांदूळ भरून ठेवायचे. तर मंगल कलश पण आपल्याला भरायचा असतो, तो पौर्णिमेच्या दिवशी पण भरायला सुरुवात केली तरी चालते किंवा मंगळवारी पण मंगल कलशाची स्थापना करतात. तर आणि नारळ वगैरे आपला सुकला असेल काही असेल तर मग तो पौर्णिमेच्याच दिवशी बदलून घ्यायचा. तर स्वस्तिक काढून 5 ठिकाणी कलशाला हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. नारळाला पण हळदी कुंकू लावून घेतलं आणि पूजा करून घेतली. अशा प्रकारे आपण मंगल कलशाची स्थापना आपल्या मंदिरात करून घेतली. याच्यातलं पाणी रोज किंवा मंगळवारी गुरुवारी बदललं तरी पण चालतं. त्यानंतर आपल्या मंदिरात गजलक्ष्मी असतात, त्यांची पूजा करून घेतली. नंतर सगळ्या देवांना फुलं वगैरे ठेवून कुलस्वामिनी माता आपली तिला हळदी कुंकू केलं, लक्ष्मी मातेला हळदी कुंकू करून घेतलं. आणि मग त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी असतो आपली सत्यनारायणाची पूजा, ती मांडून घेतली सकाळी. पाट ठेवून त्याच्यावर तांदूळ ठेवले खाली आणि 1 रुपया सुपारी टाकून कळशामध्ये हळदी कुंकू लावून पूजा केली. आणि मग विड्याची पानं 5, त्यावर तांब्याच्या तामणामध्ये तांदूळ ठेवून बाळकृष्णाची स्थापना केली. बाळकृष्णाला अगोदर दुधाने किंवा पाण्याने पण अभिषेक करून घेतला तरी चालतो. आणि मग बाळकृष्ण तांदळामध्ये ठेवला. नंतर 3 विड्याची पानं ठेवून पहिली सोपारी गणपतीची, दुसरी सोपारी कुलदेवतेची आणि तिसरी वरुण देवतेची. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने जरी आपण सत्यनारायणाची पूजा पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात करून घेतली ना घरच्या घरी तरी पण चालते. चारी बाजूंनी आंब्यांचे डहाळे लावून घ्यायचे आणि पूजा झाल्यावरच मी रांगोळी काढते, कारण पूजा करताना हात वगैरे लागला तर मग रांगोळी परत पुसून जाते. अगोदर सर्व पूजा मांडून घेते, पूजा करून घेते आणि मग रांगोळी काढते. त्यानंतर धूप दीप दाखवून देवाला नमस्कार करून सगळी पूजा करून घेतली. त्यानंतर मग आपल्या अन्नपूर्णा मातेची पूजा पण आपण नाही आपण शुक्रवारी वगैरे करू शकलो, मंगळवारी करू शकलो, तर पौर्णिमा अमावास्या या दिवशी तरी आवर्जून करून घ्यायची. सत्यनारायणाची पोथी संध्याकाळीच प्रदोष काळामध्ये वाचून घ्यायची. रव्याचा प्रसाद नैवेद्य करून मग संध्याकाळी पोथी वाचून घेणार. सत्यनारायणाची पूजा जर आपण आपल्या घरात अशा प्रकारे घरच्या घरी जरी केली ना तरी आपल्या घरावर अखंड लक्ष्मीची कृपा राहते, म्हणून नक्की करा.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. संध्याकाळची पूजा तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल, कारण एवढं सगळं दाखवणं आता शक्य नव्हतं आणि सत्यनारायणाची पूजा आपण संध्याकाळीच करायची असते प्रदोष काळामध्ये. म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.